15 ऑगस्ट 1947 भारताला स्वातंत्र्य मिळाले आणि 26 नोव्हेंबर 1950 रोजी आपण संविधानाचा स्वीकार केला. म्हणजेच आपल्या भारतामध्ये सार्वभौम लोकशाही राष्ट्र निर्माण झाले. आणि ह्या लोकशाही गणराज्य जो आहे तो चा कारभार चालवण्यासाठी यामध्ये या समाजामध्ये विविध भाषा, धर्म, वंश या जातीतल्या सर्व लोकांचा एकत्रित विचार करता की आपल्या लोकशाही नंतरनं आपल्या भारताला आर्थिक, सामाजिक आणि राजकीय प्रश्न हे सोडवायचे होते. आणि या काळामध्ये औद्योगिक धंद्यावर, उद्योगावर व आर्थिक विकास कसा साध्य करायचा त्याच्यामधून हे सिद्ध करण्यासाठी अनेकांनी आपले प्रयत्न आहे, सरकारने आपले प्रयत्न चालू ठेवले. त्यातलेच एक म्हणजे की 1960च्या दशकामध्ये, च्या शतकामध्ये की प्रथम ज्या वेळेला आपल्याला भारताच्या राजकीय परिस्थितीचा परिणाम हा 1960मध्ये च्या दशकात घडला. कारण गोवा, दमन, दीव दमन हा जो आहे तो पोर्तुगांच्या ताबीज असल्यामुळे 1960मध्ये तो तणाव जो आहे तो तणाव संपुष्टात आला आणि हे आपले भारतीय संघराज्य बनले. हे युद्ध झाले, त्याला मॅकमोहन सीमारेषा पार करण्यात आली आपली आणि त्यालाच मॅकमोहन रेषेच्या क्षेत्रात ते झालं. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू हे काम करत होते. भारताचे परराष्ट्र धोरणाचे हे शिल्पकार होते. मग पंडित नेहरू यांच्या निधनानंतर 1964मध्ये पंडित नेहरू यांचे निधन झालं आणि त्यानंतरनं 1964मध्ये भारताचे दुसरे पंतप्रधान म्हणून लालबहादूर शास्त्री ही पंतप्रधान झाले. त्यांनी 1965मध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये काश्मीरवरून जे युद्ध सुरू झालं, आज तागायतसुद्धा आपण युद्ध करतो, युद्ध होतो. परवाच 1999 साली जे कारगिल युद्ध झालेलं आहे त्याच्यामध्ये देखील आपण विजय मिळवला आहे. परंतु ह्या युद्धामध्ये लालबहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान ही घोषणा लालबहादूर शास्त्री यांनी सोयेतमध्ये हे घोषणा दिली आणि भारतीयाचे शेतकरी व जवान या दोघांचे महत्त्व भारतासाठी किती महत्त्वाचे आहे हे यांनी स्पष्ट केले. परंतु 1966मध्ये या लाल बहादूर शास्त्री यांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या निधनानंतर तिसरे पंतप्रधान म्हणून भारताला श्रीमती इंदिरा गांधी ह्या लाभल्या आणि यांनी अनेक मोलाचे कामं केलेले. प्रथमतः त्यांनी की बँकेचे राष्ट्रीयकरण जे आहे ते बँकेचे राष्ट्रीयकरण त्यांची ही प्रशंसनीय बाब होती. त्याच्यानंतर संस्थाने जे आहे ते संस्थानेचे तनखाने बंद केले. या अनेक गोष्टी करत असताना पाकिस्तानच्या ज्या पाकिस्तान आणि पाकिस्तानमध्ये आणि भारतामध्ये 1971मध्ये पुन्हा युद्ध छेडले गेले. परंतु कणखर नेतृत्व असणाऱ्या या इंदिरा गांधींनी की तो पण लढा जो आहे तो लढा यशस्वी करून दाखवला आणि शांततेच्या कारणासाठी अणुऊर्जेचा वापर करण्याचा एक धोरण त्यांनी अवलंब आणि त्याकरता त्यांनी 1974मध्ये पोखरण येथे जमीन अंतर्गत यशस्वी चाचणी करून दाखवली. एक अणु चाचणी जी आहे ती यशस्वी केली. 1975मध्ये सिक्कीम ह्याच्यामध्ये पोटनिवडणुका घेऊन तो मतदानाच्या पद्धतीने मतदान निवडणूक ही मतदानाच्या पद्धतीने करून तो भारतीय संघराज्यामध्ये सामील करून घेण्यात आला. 1974मध्ये मात्र इंदिरा गांधी यांच्यावर निवडणुकीचा गैरवापर केल्याबद्दल, शासकीयचा यंत्रणेचा गैरवापर केल्याबद्दल अलाहाबादमध्ये न्यायालयाने त्यांना दोषी ठरवण्यात आलं आणि तेव्हा जयप्रकाश नारायण यांनी आंदोलन छेडलं. या आंदोलन इतकं छेडलं की आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली आणि आणीबाणी हा काळ 2 वर्ष चालू राहिला. त्यानंतर सार्वत्रिक निवडणुका घेण्यात आल्या. अनेक ह्या आणीबाणीच्या पार्श्वभूमीवर अनेक विरोधी पक्षांनी एकत्र येऊन जनता पक्षाची निर्मिती झाली. या वेळेला नव्याने स्थापन झालेल्या जनता पक्षाकडून इंदिरा गांधींना या काँग्रेसच्या गांधी यांना पराभव स्वीकारावा लागला आणि मोरारजी देसाई हे पंतप्रधान झाले. त्यांच्या नेतृत्वाखाली जनता पक्षाचे सरकार स्थापन करण्यात आले. परंतु की आपापसातले मतभेद असल्यामुळे मोरारजी देसाई यांचे सरकार फार काही टिकू शकलं नाही. अल्पकाळच त्यांची हे झाले. पुन्हा 1980मध्ये पुन्हा ह्या निवडणुका घेण्यात आल्या आणि गांधी यांचे राज्य पुन्हा प्रस्थापित झाले. 1980मध्ये चे दशकामध्ये गांधीजींनी इंदिरा गांधीजींनी आपले निवडणुका जी आहे ती निवडणुका काँग्रेस पक्षाद्वारे सत्तेवर आणल्या आणि या नव्या सरकारचे पुन्हा राजकीय घडामोड व्यवस्थेला एकूण आव्हानाला सामोरं जावं लागलं. ते म्हणजे 1984मध्ये पंजाबमधील अमृतसर येथे सुवर्ण मंदिरामध्ये काही अतिरेक्यांनी त्यांना ते आश्रयास त्याच्यामध्ये गेले, त्यांना बाहेर काढण्यासाठी भारतीय लष्कर पाठवावे लागले आणि इंदिरा गांधीजींच्या सुरक्षा रक्षक पथकातील रक्षकांनीच त्यांची हत्या करून त्याच वेळेला त्यांचा खालसा केला आहे. त्यानंतर 1984मध्ये राजीव गांधी हे इंदिरा गांधीचे सुपुत्र आहेत, तर त्यांनी पंतप्रधानांची सूत्रे हाती घेण्यात आली. त्यांनी भारताच्या अर्थव्यवस्थेत व आणि विज्ञान व तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात अनेक घडामोडी घडवून आणल्या. त्यातच त्यांचा तमिळ अल्पसंख्येच्या समस्येला त्यांनी राजीव गांधींनी पुढाकार घेतला. परंतु तमिळ लिबरेट हे जे आहे लिबरेटेशन संघटना जी होती काहींना मान्य नसल्यामुळे त्यांचा पुढे नंतर 2004मध्ये या राजीव गांधींची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर की 1980च्या दशकामध्ये शेवटी जम्मू आणि काश्मीरमधील असंतोष निर्माण झाला पुन्हा, आणि ह्या संतोष इतक्या समस्या अधिकाधिक जाणवू लागल्या की तेथील हिंदू पंडितांना जम्मू काश्मीर सोडून जाण्यास भाग पडलं. नंतर 1991 नंतरचा काळ जो आहे तो काळ बदलला गेला आणि हा काळ बदलला गेला तो म्हणजे 1991 वर्ष हे खूप खूप आपल्या भारतीयांसाठी महत्त्वपूर्ण ठरले. जगातले शीतयुद्ध संपले आणि मग भारतातले PV Narasimha Rao यांच्या नेतृत्वाखाली अनेक अर्थव्यवस्थेमध्ये बदल घडवून आणले. त्यातच या आत्ता आज तागायत आपण की अयोध्याचा राम जन्मभूमी बाबरी मशीद याचा प्रश्न ऐरणीवर पडला, तो परवा सोडण्यात आला. म्हणजे तेव्हापासूनचा तो काळ जो सुरू झाला समस्यांना, तो आज तो समस्यांना उलगडा झाला. 1996 ते 99 या काळात भारताच्या लोकसभेत कोणत्याही पक्षाला बहुस्पष्ट मत मिळाले नाही आणि म्हणूनच प्रधानमंत्रीच्या काळामध्ये कोणी सत्तेवर आले नाही. त्यात अटल बिहारी वाजपेयी, देवेगौडा आणि इंद्रकुमार गुजराल हे होते. परंतु 1999मध्ये भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय आघाडीचे सरकार म्हणजे अटल बिहारी वाजपेयी अटल बिहारी वाजपेयी यांनी पाकिस्तानबरोबर संवाद साधण्याचा प्रयत्न केला. हा प्रश्न जो आहे तो संवादामार्गे सोडवण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केला, परंतु त्याला यश आले नाही. तेव्हा 1998मध्ये भारताने अणुचाचणी निर्माण करून स्वतःला अण्वस्त्रधारी राष्ट्र म्हणून घोषित केलं. आणि 1999मध्ये त्याचंच एक उदाहरण म्हणजेच 1999मध्ये जे कारगिल युद्ध झालं काश्मीर प्रश्नावरून, त्याच्यामध्ये पाकिस्तानला हार मानावी लागली आणि भारताचा विजय झाला. परंतु आपल्याला नुसत्या ह्या प्रश्नावर, ह्या समस्येवरच न राहता भारताच्या आर्थिक बाजू ज्या आहेत त्या भारताच्या अर्थव्यवस्था भक्कम करायची च्या दृष्टीने की आपल्याला अर्थ स्वावलंबन बनण्यासाठी या अर्थव्यवस्थेचे वैशिष्ट्य म्हणजे की भारताला उद्योग उभारून अर्थव्यवस्था बळकट करावी हा यासाठी की आयोगाची पंचवार्षिक आयोग योजना ज्या आहेत, पंचवार्षिक योजना निर्माण करण्यात आल्या होत्या. आणि 1991मध्ये नरसिंहराव यांनी शासनाच्या आर्थिक सुधारणा घडवण्याचा प्रारंभ केला आणि आर्थिक उदारीकरण जे आहे ते उदारीकरण ह्या काळामध्ये उदयास आले. भारतातील परकीय गुंतवणूक जी आहे ते गुंतवणूक वाढली आणि आपल्या भारतातले उद्योगधंदे जे आहेत ते उद्योगधंदे उदयास आले आणि भारतामधले उद्योग वैज्ञानिक क्षेत्रामध्ये प्रगती झाली. माहिती तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये अनेक संधी निर्माण झाल्या आणि त्याचाच फायदा घेऊन भारतीय जो आहे तो भारतीय अर्थव्यवस्थेला एक बळकटी मिळाली या उद्योग क्षेत्रातून. त्यातूनच म्हणजे एक विज्ञान तंत्रज्ञान. या 1965मध्ये हरित क्रांतीचे जनक स्वामीनाथन हे होते. अन्नधान्यांचे ते उत्पन्न वाढवावे यासाठी त्यांनी दूध उत्पन्नाचे उत्पन्न वाढावं यासाठी धवल क्रांती केली होती, त्यास धवल क्रांती असं म्हणतात. आणि अणुशक्ती व अवकाश संशोधन क्षेत्रात ही भारताने मोठी प्रगती केली. डॉक्टर होमी भाभा यांनी अणुशक्तीचा कार्यक्रमाचा पाया रोवला आणि 1975मध्ये आर्यभट हा पहिला उपग्रह आपण भारताकडे यशस्वीपणे आपण पार पाडला. त्यानंतर अब्दुल कलाम यांनी सुद्धा मिसाईल जे आहे ते मिसाईलची चाचणी यशस्वी करण्यात आली ती. त्याच्यानंतर की सामाजिक क्षेत्रामध्ये देखील अर्थव्यवस्थेबरोबर सामाजिक क्षेत्राचाही प्रश्न आपल्याकडे उद्भवला आणि त्याच्यामुळे की त्याच्याकडेही लक्ष देणं आवश्यक होतं, म्हणून सामाजिक क्षेत्रामध्ये अनेक बदल घडून आला. तो म्हणजे की महिलांचा सक्षमीकरणाचा.
सक्षम महिलांना बनवण्यासाठी महिलांना राखीव धोरण जे आहे ते राखीव धोरणाचं हे केलं. त्याच्यानंतर आयोग स्थापना निर्माण केली आणि 1950मध्ये मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या अंतर्गत महिला आणि बाल विकास विभाग सुरू करण्यात आला. याचीच की सर्वांना सर्व स्त्री जातीला सामाजिक न्यायाची हमी याच्यामध्ये देण्यात आली होती. समान वेतन कायदा, हुंडा प्रतिबंध कायदा या कायद्यामध्ये नमूद केले गेल्या होत्या की स्त्रियांसाठी ज्या राखीव जागा होत्या त्या राखीव जागेवरून की या जे अत्याचार होतो स्त्रीवर, ज्या अत्याचार होतो तर अत्याचाराची विरोध करण्यासाठी सुद्धा देखील या आयोगाने स्थापना केली होती. अनुसूचित जाती जमातीतील समाज घटकांना उच्चवर्णीय लोकांची भीती होती, तेव्हा अट्रॅक्सिटी कायदा जो आहे तो अट्रॅक्सिटी कायदा यामध्ये लागू राहिला. सामाजिक कर्तव्यामध्ये अजून एक बदल करण्यात आला, तो म्हणजे 2005मध्ये आपण आपला सरकारचा कारभार जो आहे तो पारदर्शक असावा, पारदर्शक व्हावा याकरता की भारताचा कारभार जो आहे तो पारदर्शी असावा यासाठी माहितीचा अधिकार ही देखील आयोग अधिकार जो आहे हे देखील अधिकार देण्यात आला. त्यानंतर ना जागतिकीकरण की महत्त्वाचा सगळ्यात भारताने एक क्रांती घडवून आणली ती म्हणजे जागतिकीकरणामध्ये, की जागतिकीकरणाने अर्थकारण, राजकारण, विज्ञान, तंत्रज्ञान आणि समाज ह्या सगळ्यामध्ये बदल जो आहे तो बदल घडवून आणला. याचा आपण आत्ताच पाहिलेला आहे की आत्ता आपण जे काही मोबाईल, इंटरनेट याद्वारे अनेक गोष्टींशी आपण संमत केली आणि हे संगमत करून अनेक गोष्टींचा फायदा आपल्याला होतो. उद्योग क्षेत्रामध्ये देखील आपल्याला या वैज्ञानिक साधनांचा उपयोग करून आपण आपल्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या साध्य करू शकतो, विकास घडवू शकतो. की म्हणजे 1950च्या अगोदरचा भारत जो आहे तो भारत आणि 1950 नंतरचा ज्या भारतामध्ये घडामोडी घडल्या गेल्या तो घडवण्यासाठी भारतातली लोकशाही घटना जी आहे ती घटना कामी आली.